आज आपण पाहणार आहोत माझ्या मुलींना आवडणारी मँगो कुल्फी. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये म्हटलं तर अगदी तीन साहित्यामध्ये ही मँगो कुल्फी कशी करायची आज हेच आपण पाहणार आहोत. तर अगदी अगदी सोपी रेसिपी आहे, करायला जितकी सोपी आहे खायला तितकीच टेम्पटिंग आहे. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी Varsha's Recipe Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. ह्या आईस्क्रीमसाठी ना तुम्ही इथं म्हशीचं दूध वापरा, जेणेकरून ना मग आपली आईस्क्रीम अशी रवा टेक्स्चरची तयार होते. तर इथं मी आधीच ना दूध इथं गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम करताना ना आपल्याला मोठ्या साईजचं ना असं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे दूध ना पटकन आटलं जातं. तर ते म्हशीच्या दुधावर ना खूप साई येते, तर ती साई आपल्याला ना मस्त अशी ना खरडून खरडून घ्यायची आहे. त्यामुळेच आपल्याला ह्या कुल्फीला असं रवाळ टेक्स्चर येणार आहे. तो मोठ्या गॅसवर आधी आपण हे दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे वर येईपर्यंत, आणि नंतर लो टू मीडियम गॅसवरच आपण हे दूध ना आटवून घ्यायचं आहे. जास्त इथं दूध आटवायची आपल्याला गरज नाही आहे, कारण का म्हशीचं दूध असल्यामुळं हे दूध जरा घट्टच असतं. तर बघा जसं व्हिडिओमध्ये मी करते ना सेम त्या पद्धतीने साईडनं आपण सगळी साई ना अशी खरडून घ्यायची आहे, म्हणजे आपलं आईस्क्रीमला असं रवाळ टेक्स्चर येतं. तर आता असंच आपण लो टू मीडियम गॅसवर हे दूध आटवून घेऊया. तुम्ही जर तिथंच थांबणार असाल ना तर मोठ्या गॅसवर ही प्रोसेस केली तरी चालेल. आता इथं आपण mango ice cream करतो आहे, त्यामुळं ना आंब्याच्या गोडीवर आपण इथं साखर डिपेंड करायची आहे. तर इथं मी तीन चमचे साखर घेतलेली आहे, कारण का मी इथं हापूस आंब्याचा वापर करणार आहे, त्यामुळं ना मी इथं तीन चमचे साखर वापरलेली आहे. थोडासा मस्त असा केसरचा फ्लेवर येण्यासाठी ना ह्याच्यात मी केसर घालणार आहे. मी डायरेक्ट ह्या ना केसरच्या काड्या घातलेल्या आहेत. तुम्ही दुधामध्ये ना भिजून जरी केसर घातलं ना तरी मस्त असा कलर येणार आहे. पण आपलं हे दूध उकळत आहे तर उकळता उकळताच मस्त असा केसरचा कलरही आपल्या दुधाला येणार आहे. जसं मी व्हिडिओमध्ये करते बघा, साईडने आपण ना सगळी साय ना कढईची खरडून घेतो आहे. ह्या साईमुळेच आपल्या आईस्क्रीमला रवाळ असं टेक्स्चर येते. बघा आता बऱ्यापैकी दूध आपलं इथं आटलेलं आहे, तर एवढंच आपल्याला इथं दूध आटवायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त दूध आटवायचं नाही. गॅस बंद करून दूध पूर्ण थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण मँगोचा पल्प कसा काढायचा हे पाहून घेऊया. तर इथं मी हापूस आंबा घेतलेला आहे, तर इथं मी तीन हापूस आंब्यांचा पल्प काढणार आहे. तर तुम्ही तुमच्या आंब्याच्या साईजवर ना इथं हा पल्प काढून घ्यायचा आहे. तर स्वच्छ आंबे धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरचं साल ना आपण सुरीने काढून घेतलेलं आहे. तर आंबा आता असा चिरून घ्यायचा आहे इथं आपल्याला. तर आपण आधी आंबा इथं चिरून घ्यायचा आहे. आपण हा मिक्सरवर पल्प काढून घेणार आहे. तुम्ही ना चाळणीवर सुद्धा ना पुरणाच्या चाळणीवर जरी पल्प काढून घेतला ना तरी चालेल. तर आंबा मी सगळा आता चिरून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आपण हा आंबा घालून घ्यायचा आहे आणि पाणी किंवा दूध न टाकता आपल्याला ना हा आंबा इथं मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आणि आंबा जेव्हा मिक्सरला फिरवणार ना तो आपण ना पल्स मोडवर फिरवायचा आहे. जास्त जर तुम्ही आंबा मिक्सरला फिरवला ना तर आपला आंबा इथं काळा पडेल.
तर पाहू शकता असं एकदम घट्ट आपण हा मँगोचा इथं पल्प तयार करून घेतलेला आहे. मँगोचा पल्प तयार होतो तो तोपर्यंत आपलं दूधही पूर्ण थंड झालेलं आहे. रूम टेम्परेचरवरच मी हे दूध ना पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता दूध थंड झाल्यावर ना आणखी घट्ट झालेलं आहे. आता जो पल्प आपण घेतला आहे ना तो पल्प सगळा आपण ह्याच्यामध्ये घालून ना चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, जोपर्यंत हा पल्प ना दुधामध्ये मिक्स होत नाही. तर बघा मी चांगला पल्प हा मिक्सरला फिरून आपण हा आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. बघा कलरही खूप छान असा आलेला आहे. हापूस आंबा असल्यामुळे ना आणि थोडंसं केसर आपण ह्याच्यामुळे घा घातल्यामुळं बघा किती सुंदर असा आपल्याला कुल्फीला आता इथं कलर येणार आहे. एकदम मस्त ओरिजिनल कलर आपल्याला आहे आलेला आहे. कुठलाही आपण इथं कलर टाकलेला नाही आणि अगदी तीन साहित्यामध्ये आपली ही कुल्फी इथं तयार होणार आहे. तर एवढा थिकनेस आपल्याला ह्या कुल्फीचा ठेवायचा आहे. तर माझ्याकडे असा कुल्फीचा मोल्ड आहे, तर त्याच्यामध्येच मी कुल्फी सेट करणार आहे. तुमच्याकडे जर मोल्ड नसेल ना तर तुम्ही आपण एअर टाईट डब्यामध्ये जरी कुल्फी किंवा आईस्क्रीम सेट केली ना तरी चालेल. तर आता आपण ह्या आधी या मोल्डमध्ये ना आईस्क्रीम सगळी भरून घ्यायची आहे. जे लिक्विड मिश्रण केलं आहे ना ते आपण आता थोडं थोडं करून सगळं भरायचं आहे. एकदमही वरपर्यंत आपल्याला भरायचं नाही आहे. आणि याचं झाकण लावून घेऊयात. आणि त्याचबरोबर ज्या काड्या आपल्याला त्याच्याबरोबर मिळतात ना त्या काड्या आपण अशा हे करून घ्यायच्या आहे. तुम्ही जर ना ग्लासामध्ये वगैरे करणार असाल ना तर स्टिक घ्यायची आहे आईस्क्रीमची, त्या स्टिकनेही जरी कुल्फी सेट केली ना तरी चालेल. आता ही आठ ते नऊ तासासाठी किंवा ओव्हरनाईटसाठी आपण ही कुल्फी सेट करायला ठेवायची आहे. तर तुमच्याकडे जर कुल्फी मोल्ड नसेल तर काय करायचं, घरातले कुठलेही असे छोटे छोटे ग्लास असतात तर ते ग्लास घ्यायचे आहे आणि त्या ग्लासमध्ये ना हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर बघा संपूर्ण हा सुद्धा ग्लास भरायचा नाही. बटर पेपर किंवा वहीचं पे पेपर जरी असेल ना तर तो पेपर लावून घ्यायचा आहे ना, असा रब्बर लावून घ्यायचा आहे. घरगुती आपला हा जुगाड आहे. आणि आईस्क्रीमची जी स्टिक असते ना स्टिक घालून ना ही आईस्क्रीमसुद्धा सेट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आठ ते नऊ तास झालेले आहेत, मस्त आपली आईस्क्रीम इथे सेट झालेली आहे. आता ही आईस्क्रीम बाहेर कशी काढायची, तर मी ना पाणी घेतलेलं आहे एका डब्यामध्ये आणि जे आईस्क्रीम मोड आहे ना आपण हे मोड त्याच्यामध्ये घालून ना पाच मिनटं असंच ठेवून घेऊया, म्हणजे आईस्क्रीम ना आपोआप मनाने ती सुटणार आहे. तर बघा पाच मिनिटांनी आपण बाहेर काढून घेऊया. आता आपण ही आईस्क्रीम काढून घ्यायची आहे. तर बघा जी आपण कुल्फी तयार केली होती ना ती कुल्फी एकदम मस्त अशी सेट झालेली आहे, अजिबात त्याला पाणी वगैरे सुटत नाहीये. तर एवढी टेस्टी अशी मस्त कुल्फी आपली घरच्या घरी अगदी तीन साहित्यामध्ये तयार होती. दिसायला जेवढी टेस्टी दिसत आहे ना तेवढीच खायलाही मस्त अशी लागते. मार्केटपेक्षाही सुंदर अशी ना कुल्फी आपली घरच्या घरी तयार होते. विशेष म्हणजे ही फक्त तीन साहित्यामध्ये तयार होते. तर थोडंसं मी ह्याच्यावर ना ड्रायफ्रूटचं मिक्सरला फिरून घालणार आहे. आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी काहीच हरकत नाही, पण मस्त असे ड्रायफ्रूटचा फ्लेवरसुद्धा आपला ही कुल्फी खाताना लागतो. तर आजची ही मँगो कुल्फी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. समर रेसिपी मी भरपूर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर त्यावर तुम्ही जाऊन चेकआउट करा. बायोमध्ये मी ह्याची लिंक देईलच तुम्हाला.
तर साधी सोपी ही mango kulfi तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत बाय बाय.